नमस्कार मंडळी, मी सर्वेश खेडेकर, तुमचं सर्वांचं MI KOKANI SARVESH या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी कशा आहात? मजेत ना? मजेतच असाल अशी आशा करतो. मंडळी आजचा ब्लॉग असा आहे की आपण मामाच्या गावी चाललो आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा, पुढचा प्रवास तुम्हाला पुढे दिसेलच. मंडळी फायनली पोचलो आहे मामाच्या गावी, पण पाऊस खूप असल्यामुळे ब्लॉग तर काही जास्त काहीच शूट करता नाही आला. हे बघा भिजलो आहे सगळा. आता माझ्या बब्बीच्या वडिलाची म्हणजे माझ्या आजोबाची आता रिॲक्शन बघा, त्यांना सांगितलं नाही आम्ही आलोय, तर रिॲक्शन बघा, रिॲक्शन कॅप्चर करतो. येऊ काय?
आधी ये आधी.
गणपती बाप्पा बाबा की.
आरती अनंत भुजा.
गणपती बाप्पा, बाबा की.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
आवडे गंगाजल देवाना मिळे. धूप जळो आमच्या सर्वांनी पुढे. धूप जळो आमच्या सर्वांनी पुढे.
किती दिवस 11 किती आलाय?
आवडी गंगाजळ देवाना नेला. आवडी गंगाजळ देवाना नेला.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा
मोरया रे, मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा. हे गणराया, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की.
मंडळी, काल आरत्यांवरून यायला खूप उशीर झाल्यामुळे काय ब्लॉगची एंडिंग तर करायला काही भेटली नाही. तर आत्ता इथे बाहेर आलो आहे, तिथे ब्लॉगची एंडिंग करायसाठी आलो आहे. तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.